महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या फक्त 10 मिनिटात. या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. बच्चू कडू आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी 2018 मध्ये गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांसाठी नागपूरच्या आमदार निवास परिसरात आंदोलन केलं होतं. त्यामुळे सीताबर्डी पोलिसांनी कडू यांच्यासह 10 आरोपींविरुद्ध विविध कलमांतर्गत एफआयआर नोंदवला होता. या प्रकरणाच्या तपासानंतर सत्र न्यायालयात कडू यांच्या विरोधात खटला दाखल करण्यात आला होता. त्या खटल्यावरील सुनावणीला सातत्याने गैरहजर राहिल्यामुळे बच्चू कडू यांच्या विरोधात आता अटक वॉरंट जारी करण्यात आला आहे. एमपीएससी गट ब आणि गट क परीक्षांच्या तारखांमध्ये बदल करण्यात आला असून नगरपालिका निवडणुकांमुळे हा निर्णय घेण्यात आला. आता गट ब ची परीक्षा 4 जानेवारीला होणार आहे. मात्र याच दिवशी युजीसी नेट परीक्षा देखील असल्याने विद्यार्थ्यांची कोंडी झाली आहे. दोन्ही परीक्षा एकाच दिवशी आल्याने उमेदवारांना एका परीक्षेला मुकावे लागण्याची भीती आहे. आयोगाने या तारखांचा पुनर्विचार करावा अशी मागणी आता होते. राज्यात आता लवकरच भीक मागण्यास बंदी घालण्यात येणार आहे. विधानसभेपाठोपाठ आता विधान परिषदेमध्येही महाराष्ट्रात भीक मागण्यास प्रतिबंध विधेयक मंजूर करण्यात आलं आहे. विधान परिषदेत हे विधेयक मंजूर झाल्यानंतर आता सभापतींच्या दालनात शनिवारी बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. मुंबईत ईडीने मोठी कारवाई करत अनिल अंबानी यांच्या नेतृत्वाखालील कंपनी रिलायन्स इन्फ्राची 54.82 कोटींची मालमत्ता जप्त केली आहे. एनएचआयच्या हायवे प्रोजेक्टसाठी मिळालेला निधी बनावट सब कॉन्ट्रॅक्टिंगच्या माध्यमातून मुंबईतील शेल कंपन्यांकडे वळवण्याचा आरोप कंपनीवर करण्यात आल्याने ही कारवाई करण्यात आली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यात लवकरच 3000 रुपये जमा होणार आहेत. लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही महिन्यांचा हप्ता एकत्रित पाठवण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. भोसरीतील जमीन खरेदी प्रकरणात तत्कालीन महसूल मंत्री तथा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार एकनाथ खडसे, त्यांची पत्नी मंदाकिनी खडसे व जावई गिरीश चौधरी यांनी दाखल केलेला दोषमुक्तीचा अर्ज मुंबईतील भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा न्यायालयाने फेटाळून लावला आहे. अशातच आता खडसे कुटुंबियांना याचा मोठा धक्का बसल्याचे बोलले जात आहे. वाहतूक नियमभंगाच्या जुन्या किंवा प्रलंबित दंड वसुलीसाठी अन्य राज्यांच्या धर्तीवर 50% सवलत देऊन अभय योजना आणली जाईल. त्याचबरोबर वाहतूक नियमभंगांसाठीचा दंड 6 महिन्यांच्या आत कसा वसूल करता येईल यासाठी कार्यपद्धती किंवा मार्ग निश्चित करण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली अभ्यासगट नियुक्त करून 3 महिन्यांच्या कालावधीत धोरण आणले जाईल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे. तसेच वाहतूक पोलिसांना खासगी मोबाईलवरून चित्रीकरण किंवा छायाचित्र काढून दंड वसुली करण्यासही प्रतिबंध करण्यात आला आहे. नगरपरिषद नगरपंचायतींच्या निवडणुका झाल्या असल्या तरी निकाल अद्याप बाकी आहे. असे असताना आता जिल्हा परिषदा आणि महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये महायुतीची एकजूट कायम राहणार आहे. आम्ही 51% मतांचा आकडा गाठून विजय मिळवण्याचे ध्येय ठेवले असून या निवडणुका महायुती एकत्र लढणार अशी घोषणा राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे.
शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीवरून राज्य सरकारवर गंभीर आरोप केले आहेत. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी जमा झालेल्या अब्जावधी रुपयांपैकी केवळ 75 रुपये खर्च केल्याचा दावा दानवे यांनी केला आहे. या आरोपांनंतर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दानवेंनी ट्विट केलेली ही माहिती चुकीची असून ऑक्टोबरची आकडेवारी देऊन गैरसमज निर्माण केल्याचं म्हटलं आहे. तसेच चुकीची माहिती पसरवल्याबद्दल चौकशी करून कारवाईचा इशाराही दिला आहे. राज्यातील किरकोळ विदेशी मद्य विक्री व किरकोळ देशी मद्य विक्री दुकानांच्या स्थलांतरणासाठी आता नोंदणीकृत सोसायटीचे ना हरकत प्रमाणपत्र घेणे बंधनकारक असणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हा निर्णय संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये एक समान पद्धतीने लागू केला जाईल असे स्पष्ट केले आहे. देशभर साजरा केला जाणारा दीपावलीचा सण आता मानवतेचा अमूर्त वारसा बनला आहे. युनेस्कोच्या अमूर्त वारसा यादीत दिवाळीचा समावेश केल्याचं आंतरसरकारी समितीच्या बैठकीनंतर जाहीर करण्यात आलंय. केंद्रीय सांस्कृतिक कार्यमंत्री गजेंद्र सिंग शेखावत यांनी ही माहिती दिली आहे. इंडिगो कंपनीने मोठी घोषणा करत 3 ते 5 डिसेंबर दरम्यान विमान उड्डाणे रद्द झाल्यामुळे ज्या प्रवाशांना गंभीर त्रास झाला त्यांना कंपनी 10,000 रुपयांचे ट्रॅव्हल व्हाउचर देणार आहे. हे व्हाउचर पुढील 12 महिन्यांसाठी इंडिगोच्या कोणत्याही भविष्यातील प्रवासासाठी वैध असणार आहे. कंपनीने हे स्पष्ट केले आहे की ही भरपाई सरकारी नियमांनुसार अनिवार्य असलेल्या नुकसान भरपाई व्यतिरिक्त असणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. राज्य शासकीय सेवेत काम करणाऱ्या काही कर्मचाऱ्यांच्या पगारात 15% वाढ करण्याचा निर्णय वित्त विभागाने घेतला आहे. प्रोत्साहन भत्ता म्हणून ही वाढ करण्यात आली आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे अतिदुर्गम नक्षलग्रस्त भागातील कर्मचाऱ्यांना लाभ होणार आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांना विविध माध्यमातून मिळत असलेल्या धमक्यांच्या पार्श्वभूमीवर त्यांची सुरक्षा वाढवणे व त्यांच्या जीवितास कोणताही धोका होऊ नये म्हणून तातडीने संरक्षण देण्यात यावे अशी मागणी ठाकरे गटाकडून करण्यात येत आहे. याबाबत पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांना निवेदन देण्यात आले आहे. 2008 साली रेल्वे भरती दरम्यान कल्याण स्थानकावर उत्तर भारतीय उमेदवारांना मनसे कार्यकर्त्यांनी मारहाण करत रेल्वेचे देखील मोठे नुकसान केले होते. या मारहाण प्रकरणात मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणी आज ठाणे न्यायालयात सुनावणी पार पडली. या सुनावणीला राज ठाकरे यांनी देखील हजेरी लावली होती. यावेळी राज ठाकरे यांना गुन्हा कबूल आहे का, सहकार्य केल्यास प्रकरण महिनाभरात संपेल असा प्रश्न कोर्टाने विचारल्यानंतर राज ठाकरेंनी मला गुन्हा मान्य नाही असं स्पष्ट शब्दात सांगितलं.